आणि आता पुढची बातमी आपण बघणार आहोत. वाराणसी इथल्या डॉक्टरांशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही वेळापूर्वी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे संवाद साधला होता आणि यावेळी बोलताना पंतप्रधान भावुक झाले होते. ज्यांनी आपल्या आप्तस्वकीयांना गमावलेलं आहे त्यांना पंतप्रधानांनी यावेळी श्रद्धांजली अर्पण केली.
इस वायरस ने हमारे कई अपनों को हमसे छीना है। मैं उन सभी लोगों को अपनी विनम्र श्रद्धांजलि देता हूं और उनके परिजनों के प्रति सांत्वना व्यक्त करता हूं।
पुढची बातमी आपण बघणार आहोत. राज्यातली बातमी आहे. नाशिकमधली विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्यांवर कारवाईसाठी पोलिसांचा आता मोठा फौजफाटाच रस्त्यावर उतरलाय. इथे बेपर्वा नागरिकांना पोलिसांनी दंडुक्याचा खुलेआम प्रसाद द्यायला सुरुवात केली आहे. भद्रकाली आणि पंचवटी भागात इथे पोलीस चांगलेच आता आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. दिलेल्या वेळेनंतरही दुकानं उघडी ठेवणारे आणि त्याचबरोबर विनाकारण भटकणाऱ्यांवर आता ही कारवाई केली जाते. नाशिकमधली ही बातमी आपण बघतोय. पोलिसांनी अशा रीतीने दंडुक्याचा प्रसाद द्यायला आता सुरुवात केली आहे. ही बेपर्वा जनता आहे आणि त्याच्यामुळे संसर्ग वाढत चाललेला आहे आणि आता पोलिसांनी देखील अनेकदा आवाहन करून झालेलं आहे, ठरलेल्या वेळेनंतर दुकानं बंद करा असं सांगितल्यानंतरही जे बेपर्वा विनाकारण फिरणारे नागरिक आहेत त्यांच्यावर अशा रीतीने कारवाईला आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे नाशिकमधली ही बातमी आपण बघतोय. विनाकारण रस्त्यावर जे लोक फिरतायत, जे नागरिक कोणतंही काम नसताना फिरतायत, अशांसाठी पोलिसांनी आता कारवाई करायला सुरुवात केली आहे. भद्रकाली आणि पंचवटी भागात पोलिसांनी ही केलेली कारवाई सध्या आपण दृश्यांमध्ये बघतो आहोत. निर्धारित वेळा ज्या ठरवून दिलेल्या आहेत त्याच्या व्यतिरिक्त देखील जे दुकानं उघडी ठेवतायत, त्याचबरोबर भटकतायत जे लोक, त्यांच्यावर ही कारवाई केली जाते. प्रशांत बाग यांच्याकडून अधिक माहिती घेऊयात. प्रशांत, खरं आहे की पोलिसांसमोर एक मोठं आव्हान असणार आहे आणि त्यात अशा रीतीने जे बेपर्वा नागरिक आहेत त्यांना अजूनही आपल्या जबाबदारीचं भान आलेलं दिसत नाही, म्हणून कदाचित हा प्रसाद.
रेणुका, शंभर टक्के सत्य आहे तुझं म्हणणं की अजूनही लोकांना जबाबदारीचं भान आलं नाहीये. पण प्रशासकीय यंत्रणांनी सुद्धा पहिल्या दिवसापासूनच ही भूमिका ठेवली असती तर कदाचित हे चित्र आज दिसलं नसतं किंवा पोलिसांना दंडुक्याचा प्रसाद आज लोकांना द्यावा लागला नसता. शहरामध्ये पोलीस स्टेशन तेरा आहेत, नाकेबंदीची ठिकाणं वेगवेगळी निश्चित करण्यात आलेली आहे, पण दिवसभरातल्या चोवीस तासामध्ये फक्त दीड ते दोन तास पोलीस नियमित या ठिकाणी दिसत असतात आणि याचाचमुळे की सर्वसामान्य नाशिककर किंवा कोणीही इकडे तिकडे मोकाट फिरणारे हे सगळे फिरत असतात.
आज पोलिसांना कुठेतरी जाग आल्याचं चित्र आपल्याला नक्कीच म्हणता येईल, पण ही जाणीव टाळी एका हाताने वाजत नाही. कोरोनाचा प्रादुर्भाव नाशिकमध्ये झपाट्यानं वाढतोय, अजून पूर्णपणे परिस्थिती नियंत्रणात आली नाहीये. म्युकर मायकोसिसचा धोका वाढलाय, आठ बळी गेले म्युकर मायकोसिसचे आता नव्यानं. या सगळ्या परिस्थितीमध्ये लोकांनी अत्यंत जबाबदारीनं वागणं आवश्यक आहे, कारण हा कोणता व्हायरस जो आहे हा कुठून येतोय, काय येतोय, कुठे प्रादुर्भाव होणार आहे, कोणाला भेटल्यानंतर होणार आहे याची शाश्वती कोणालाही नाही आणि कोणीही देऊ शकत नाही. त्यामुळे पोलीस कायद्याची भाषा करताय, आक्रमक पद्धतीने रस्त्यावर उतरलेले आहेत, विनाकारण फिरणाऱ्यांना तर मोठा दंडुक्यांचा प्रसाद सुद्धा देत आहेत, पण लोकांनी सुद्धा या विषयाला अत्यंत गांभीर्यानं घेण्याची नितांत आवश्यकता आहे. रेणुका.
धन्यवाद प्रशांत. आपण बघतोय या निदान दृश्यांवरून तरी किंवा अशी शिक्षा तुम्हाला देखील होऊ शकते असा विचार.